मेस्त्री बुवानी या ठिकाणी अतिशय सुंदर रूपाचा अभंग या ठिकाणी सादर केला. रूपाच्या अभंगाच्या पूर्वी बुवा जरा बोललेले आहेत, काही जास्त काय बोलले नाही आहेत. आणि बुवा वायफळ सुद्धा बोलणार नाही हे माका 100% गॅरंटी आहे. संगीतबद्ध असे बुवा असल्यामुळे अतिशय सुंदर गोड गळ्याचा आवाज. जरा जोरदार टाळ्या बुवांसाठी जरा होऊन जाऊ दे मंडळी. धन्यवाद स्वप्नील बुवा, अतिशय सुंदर संगीत. आणि मला वाटतं आता गुंडू सावंत बुवांच्या नंतर तुमचाच नंबर आहे अध्यात्मामध्ये. जरा जोरदार टाळ्या बुवांसाठी जरा होऊन जाऊ दे. सुंदर म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करतायत, अतिशय सुंदर. थोडे 2-3 मुद्दे बुवा बोललेले आहेत या ठिकाणी. आमचे परममित्र आले, लासे म्हणाले, पेटवा म्हणाले बुवा, थोडासा म्हणाले जरा गरम करून टाका बुवांका. हा, मंडळाने ऑर्डर दिलेली आहे दोन्ही बुवांका की जास्त काय फालतू बोलायचं नाही, पैसे कट करून टाकू, है की नाही? मग त्याच्यामुळे आम्ही सुद्धा घाबरलो दोन्ही बुवा. पण अतिशय सुंदर या ठिकाणी गावात तर नुसतो आवाज लय आता म्हणाले, ए पेटवा पेटवा, तकडे म्हणणार कुडाळच्या साईडला ए शलाय शलाय, तकडे आवाज नाही बुवा, काय आहे की नाही, पेटवा बिटवा काय नाही आवाज. पण अतिशय सुंदर पब्लिक या ठिकाणी भजनी श्रोते आहेत. तुमच्यासाठी सांगू इच्छितो की शून्यातून शून्य गेलं उत्तर आलं शून्य, शून्यातून शून्य गेलं उत्तर आलं शून्य. आणि तुमच्यासारखे भजनी श्रोते दोन्ही बुवाला लाभलं, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य. धन्यवाद. असा जरा हा बुवाने चांगली सुरुवात केलेली आहे. बुवा म्हणाले दत्तगुरूंचं वाहन स्वान म्हणाले, अतिशय सुंदर. आणि मी कुत्र्याच्या चिन्हावर निवडून दिलोय. अहो कुत्रो बुवा जर खळ्यात बांधलो तर तुमच्यासारखं माणूस दिलो तर पटकन अंगार जाता. हो कुत्र्याचो मोठो फायदो हा बुवा. बाकी भारी हा चांगला. प्राण्यांची पूर्वीपासूनच बुवांका लय आवड. कोरोनाच्या काळामध्ये त्याने आता काय स्वांत सांगलं आणि मी तुमका सांगतोय, बुवानी कोरोनाच्या काळामध्ये बैलाचा ज्वात केला नाही, दोन बैलांचा ज्वात केला नाही बुवानी, आणि शेती करूक सुरुवात केल्यानी. बैल म्हणजे तुमका माहिती आहे नंदी शंकराचं वाहन, आणि ह्यानी कुत्र्याचा सांगला आणि मी ता सांगतोय बैलाचा ज्वात केल्याने. आणि चालताना ज्वात चालताना एक रेडा एक बैल बसाक लागलो, बसाक लागल्याबरोबर माका फोन केला नाही, बुवा म्हणालो चालताना एक रेडो एक सॉरी एक बैल बसता, काय करू? म्हटलं काय करू नका, तुम्ही एक काम करा, आमच्या वैभववाडीमध्ये या, नावळ्या गावी एक वैद्य आहे, त्यांच्याकडे यांना पाठवलं.
बुवा वैद्याकडे गेले, वैद्याला सांगितलं, अहो चालताना एक बैल बसतोय, काय करू? म्हणाले काय टेन्शन घेऊ नका, आमच्या वैभववाडीमध्ये जावा, जाताना एक लवंगी मिरची घ्या, त्याचे दोन भाग करा, जो बसता म्हणता बैल त्याच्या पाठी लावा. अहो गुलाम गेलो घराकडे, बुवा गेले घराकडे, गेल्याबरोबर जो बसता त्याच्या पाठी लावल्यानी, पाठी लावल्याबरोबर तो 80 पळाक लागलो बैल. पुन्हा माका फोन केला आणि बुवा बैल नाही पळता, आता काय करू? म्हटलं काय करू नका, आता त्यांच्याकडे परत जाऊ नका, जो अर्धो उरला तो म्हटला तुमचे लावा. बुवा काय लावलास की नंतर? हा नाही नाही, असं बिचारे लय भारी होते. ट्रेनचा सांगला आणि दिवा ट्रेनचा भारी सांगला आणि असे दिवा ट्रेन मध्ये गर्दीत चढले. माका भेटाक येत होते इकडे दादरला, भेटाक येत होते आणि गर्दीत चढले. गर्दीत काय तुमका माहिती आहे, चिरणलानी बुवांका गर्दी अफाट होती. चार पाच भैया बाजूसून उभे होते, उभे होते म्हणताना वरच्या हुकाक धरलेला होता बुवानी, पाठच्या साईडला खाज उठली. हा घेऊन येतो बिंदास. बुवांच्या पाठीमागे खाज उठली, खाजू खय गावना म्हणताना इकडे तकडे टन मारत होते. भैया जरा धक्को लागलो, धक्को लागल्याबरोबर भैया म्हणता ए भाई क्या करता है? हे सांगतात क्या करता है, क्या करता है, खाज उठी तो खाजवता है. भैया म्हणता खाजवता तो तेरा खाजव, मेरा क्यों खाजवता है? सांगल्याने पेटवा म्हणून. म्हणून बाकी मनुष्याचा चांगला सांगला आणि 84 लक्ष योनीमधून हा नरदेह आपल्याला मिळालेला आहे. चांगलं सांगला. आणि पूर्वी माणूस 100-100 वर्ष जगत होतो, आता 40 मध्ये आउट झालो. का? त्यांची हाडा बाद झाली, हाडा कुरकुरीत झाली, कुरकुरा जास्त खातात त्याच्यामुळे हाडा कुरकुरीत झाली. हा 40 मध्ये. पूर्वी तुमका माहिती आहे एका एका डझन डझन पोरा व्हायची, आता एक होता ना मुश्किल, ढोपरा फोडून मेले. तुमका काय माहिती आहे, आहे की नाही? त्यावेळी दिवाबत्ती, आता लाईटीवर. जिसको समझा वो पातल पातल हसा, जिसको नहीं समझा तुम्हारे मुंह में देख के हसा, और जिसको समझा वो अरे बापरे. त्या दिवशी तुमका मी सांगतोय, आमच्या वैभववाडीत एक बाळंतीण झाली, बाळंतीण झाली तिका पोरगो झालो, पोरगो झाल्यावर ऍडमिट केल्यानी, आरोग्य केंद्रात ऍडमिट केला नाही. चार पाच जणी गावातल्यो, परबीन, सावतीन, चव्हाणीन, मिस्त्रीन सगळी बघू गेलो. गेल्याबरोबर एक जणी म्हणता गे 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 बाय, पोरग्याचे म्हणता गाल म्हणता नानासारखे दिसत. दुसरी होती ती म्हणता होय गे होय, हाताचे चवडे म्हणता सेम काकासारखे वाटत. एवढा एवढा. परत तिसरी जागी झाली ती म्हणता होय गे होय, नाक म्हणता सेम म्हणता आबांसारखा दिसता. ह्या ऐकून मेहनत करणारो मेलो मेलो मेलो. तो सासू.
जवळ गेलो आणि सांगता, ओ सासूबाई, काय म्हणतात, ह्याच्यासारखा त्याच्यासारखा म्हणजे माझ्यासारखा कायच नाही. सासूबाई म्हणता, ओ जाऊया तुमच्यासारखा हा, पण आता सांगण्यासारखा. अपनी झलक सबसे अलग. शिरसाट जाणार सुसाट, मध्ये मध्ये लावणार वाट, पण हळूहळू. बिचारा का बोलून काय वाटत नाही, बिचारे दयाळू माणूस एकदम. स्वप्नील म्हणजे स्व म्हणजे स्वतः स्वखुशीने मेहनत करणारे, प म्हणजे परत माघार नाही, नि म्हणजे नियमाचं पालन करणारे, ल म्हणजे लक्ष केंद्रित असणार ते स्वप्नील. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. माझा सांगला नाही शिरसाट नसीब सिंह सांगलाच नाही, शिरो खाणार हो म्हणून.
संदेश संदेश संदेश
भारी हा एकदम. संदेश तेली, हा आमचे परममित्र संदेश तेली. बाबू तू कितवीला आहे? तुझं नाव काय? अद्विक. हा, मराठी मीडियम की इंग्लिश? इंग्लिश. वा, इकडे हैसरला की कुठे आहे? हा, हैसरच जा. मग तुझ्या शाळेवर बाईंका धरून किती गुरुजी? काय अंदाज? नाही ना, sit down there, sit down there. तुझ्यासाठी गाणं घेतोय हा. स्वप्नील जगजीवन घाडीगावकर, कुणकेश्वर. घाडीगावकर साहेब धन्यवाद. कुणकेश्वर 100 रुपयाचे इनाम आले, जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत त्यांच्याकडून. आणि आमचे संदेशजी तेली आमचे परममित्र आहेत, ते सुद्धा या ठिकाणी बारी आयोजित करतात, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. 100 रुपयाचे इनाम आले तुझ्यासाठी या गाणं. मनात माझा आली सारी नितळ भावना, त्या लोक राहू आता कलकपल होऊना. बंदरी गोडीत लक्झरी गाडीत आलो या मैऊन, बंदरी गोडीत लक्झरी गाडीत आलो या मैऊन.
अरे गडाला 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 अरे गडाला.
वा, एवढं हलवतोय. रमेश यश जय दाभोलकर, सुरेंद्र गुरव यांच्याकडून या ठिकाणी 200 रुपयाचे इनाम आले. जोरदार टाळ्या म्हणून त्यांना होऊन जाऊ दे. धन्यवाद. या ठिकाणी आमचे परममित्र पखवाज वादक सन्माननीय आमचे आयरे बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊ दे. धन्यवाद, धन्यवाद. बुवाने सांगितलं लक्ष्मी आणि विष्णू, लक्ष्मी जपलीच पाहिजे बुवाने सांगितलं. अतिशय सुंदर बुवा. हा, लक्ष्मी नाही तर तिका पहिला सांभाळायचं लागता. आमका संध्याकाळी जाताना सुद्धा लक्ष्मीक सांगूचा लागता टाटा, आणि दिवसभर कळ काढलास तर मग झाला वाटा घाटाच झाला जा. ते लक्ष्मी पहिली सांभाळूची लागता आहे की नाही, म्हणून सांगतोय बुवा. बुवा सुद्धा इंग्लिश जबरदस्त बोलतात, हिंदी मगाशी काय बोलले, नांदगाव हिंदी. हो यांचा बुवांचा भाई सीढ़ी से चढ़ा तो सीढ़ी काटकर बनाना यानी हाथ टूटा. अरे डॉक्टर के पास लेके गए तो डॉक्टर ने इतना बड़ा अल्ट्राटेक सीमेंट लगाया. अरे या बाकी. आणि इंग्लिश जर जास्त कोण बोलत असलो पापड आमचे बुवा इंग्लिश जबरदस्त बोलतात, कारण एके बाजूक त्यांका कोकाटे वडतात आणि एके बाजूक चाटे वडतात. साऊंडवाले थोडीशी लेवल देवा, चाटे कसे वडतात दाखवतात. हा थोडी लेवल द्या. हा आयता बटन लक्षात ठेवा, हैसर कोण येऊचा नाही बंद करू, एकदा माहिती आहे ही कोकणातली जोडी आहे, काय टेन्शन नाही. कारण महाडिक साहेब ना, हा महाडिक म म्हणजे मर्म जाणणारे, हा म्हणजे हाडा मासाचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे. डी म्हणजे डिमांड जास्त, क म्हणजे कणखर म्हणा ते महाडिक. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. हा असा स्वप्नील हे पैसे काढूचा टेक्निक हा लक्षात घे. म्हणून सांगतोय तुम्ही आमच्या जोडी एक राहा, मग बघूया काय त्या मंगला काय मंगलाची बहीण जरी आणला असेल शांताबाई तरी काय फरक नाही आपल्या, काय टेन्शन नाही. हा तू घेऊन ये फक्त इकडे, बघूया काय त्या. संदीपजी भोगले, संदीपजी भोगले स म्हणजे संघटना बांधणारे, दी म्हणजे दिलदार मनाचे, प म्हणजे पक्क काम करणारे संदीप. जोरदार टाळ्या, 100 रुपयाचे इनाम आलेला आहे, धन्यवाद. हा तुमका सुद्धा मागाशी बक्षीस दिला संदीप साहेबांकडून, ते भोगले साहेब, त्यांच्यासाठी एक गाणं मी या ठिकाणी सादर करतो. सांग कधी बुवांसाठी सुद्धा गाणं बा, सांग कधी माका एवढा संगीत येणार नाही, पण तुमचा भारी संगीत, तुमचं ऐकायला मी आपलं हळूहळू करतोय. बघूया. सांग कधी, वा किती गर्दी जमली आहे बघा. हे दहिसर एरिया म्हटल्यानंतर भजनाची पंढरी आहे. या ठिकाणी आमचे सागर शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे, धन्यवाद. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला,
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
रंग कधी, रंग कधी, रंग कधी, रंग कधी दिसणार तुला लाजणाऱ्या फुलातला.
सांग कधी कळणार
कोणी सांगितलं, या कलियुगामध्ये आपल्याला जर तरून जायचं असेल तर राम नामाची सांगड आपल्या जवळ हवी. रामाचा आचार, कृष्णाचा विचार, हरीचा उच्चार ज्याच्या मुखामध्ये आहे, तोच या कलियुगामध्ये तरून झाला. मंडळी, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय, श्रीरामांचं मंदिर 500 वर्षानंतर झालं आहे की नाही अयोध्येमध्ये? श्रीरामांसाठी जरा जोरदार टाळ्या मंडळी जरा होऊन जाऊन दे जरा. हा, म्हणून सांगतोय, प्रभू रामचंद्र की. तुझ्यासाठी पुन्हा एक ना. हा, या ठिकाणी हरिनामाचा स्वाद घेत आहेत, लहान मुलं सुद्धा या ठिकाणी स्वाद घेत आहेत. अतिशय सुंदर. हर घर में अब एक ही नारा, जय श्री राम. हर घर में अब एक ही नारा, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नारा, जय श्री राम. हर घर में अब एक ही नारा, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
कोणी काय सांगितलं आणि मगाशी 30 60 90 क्वार्टर वाजव बघूया. 30 60 90 quarter, 30 60 90 quarter. P P P, पण मंडपात नको, बाहेर जाऊन पी, गटारात जाऊन पड, पण वका नको. बघा जशा तसा जोरदार टाळ्या जरा होऊन जाऊ. बुवांसाठी एक परण बघ. पान तंबाखू लावतो चुना, पान तंबाखू खात चुना, इकडे जाऊन तिकडे जाऊन तिकडे जाऊन इकडे जाऊन, थू थू थू, पण चाळीत नको, बाहेर जाऊन थू. बघा जशा तसा जोरदार टाळ्या जरा होऊन जाऊ दे. धन्यवाद. आज गुट त्यांचे हक समोर, त्याच्यामुळे जरा घाबरलो आम्ही सर्व. बाकी आज एकदम पेटून देता हा एकदम. बाकी जरा यांच्याकडे जरा जोरदार टाळ्या मंडळी जरा होऊन जाऊन दे. धन्यवाद.